माजी आमदार कैलासवासी राजीवदादा देशमुख यांना लाखो लोकांचा अखेरचा निरोप. राजगडचा राजा हरपला. शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. चाळीसगाव जळगाव चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री कैलासवासी राजीवदादा देशमुख, वय अंदाजे सत्तावन्न वर्षे, यांचे मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झाले. त्यांच्या अकाली निधनाने चाळीसगावसह संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात कधीही न भरणारी पोकळी निर्माण झाली असून सर्वत्र शोककळा पसरली आहे. शांत, संयमी नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी जनसागर लोटला. शांत, संयमी आणि लोकाभिमुख नेता म्हणून ओळख असलेल्या माजी आमदार राजीवदादा देशमुख यांना अखेरचा निरोप देण्यासाठी चाळीसगाव शहरासह तालुक्यातून आणि जिल्ह्यातून तोबागर्दी उसळली होती. राजगडचा राजा हरपला अशा शोकाकुल भावना व्यक्त करत हजारो कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी आपल्या लाडक्या नेत्याला अश्रुपूर्ण नयनांनी श्रद्धांजली वाहिली. जनसमुदायाची ही गर्दी राजीवदादांच्या जनसंपर्काची आणि त्यांच्यावरील प्रेमाची साक्ष देत होती. शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, महत्त्वाच्या नेत्यांची उपस्थिती. दिवंगत राजीवदादा देशमुख यांच्या पार्थिवावर आज मंगळवारी सायंकाळी चाळीसगाव येथील देशमुख राजपूत स्मशानभूमी येथे शासकीय इतमामात आणि अत्यंत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या अंत्यविधीची भावपूर्ण यात्रा त्यांच्या राजगड येथील निवासस्थानापासून निघाली. त्यानंतर अंत्ययात्रा घाट रोडवरून मोठी मस्जिद व अफुगल्ली मार्गे जुन्या घरावरून सदर बाजार, जुनी नगरपालिका चौक, तेथून रिंग रोड आणि शिवाजी घाटवरून सरळ चामुंडा माता मार्गे देशमुख राजपूत स्मशानभूमीपर्यंत पोहोचली. संपूर्ण मार्गावर नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा रामराम केला. यावेळी राज्यासह जिल्ह्यातील अनेक मान्यवर नेते, आमदार आणि खासदार उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये राज्याचे मंत्री गिरीश महाजन, जयकुमार रावळ, शंभूराजे देसाई तसेच ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे, गुलाबराव देवकर, सतीश पाटील, ज्येष्ठ पत्रकार किसनराव जोरवेकर यांच्यासह असंख्य आमदार, खासदार, पदाधिकारी आणि नागरिकांनी अंत्यविधीसाठी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण केली. जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवणारा नेता हरपला. राजीव देशमुख यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले होते. याव्यतिरिक्त त्यांनी जळगाव जिल्हा बँकेचे माजी संचालक म्हणूनही कार्यभार सांभाळला होता. त्यांचे वडील स्वर्गीय अनिल देशमुख हे चाळीसगाव नगरपरिषदेचे दीर्घकाळ नगराध्यक्ष राहिले होते. देशमुख कुटुंबाचा चाळीसगावच्या राजकारणात मोठा आणि प्रभावी वारसा आहे. शेतकरी, कामगार आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांवर सतत आवाज उठवणारे आणि लोकसेवेला वाहून घेतलेले व्यक्तिमत्व म्हणून राजीवदादा देशमुख यांची ओळख होती. त्यांच्या निधनामुळे चाळीसगावच्या राजकारणातील एक महत्त्वाचा आधारस्तंभ गमावल्याची भावना व्यक्त होत असून संपूर्ण जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, भाऊ, काका आणि मोठा आप्त परिवार आहे.